जय श्रीकृष्ण. आपणा सर्वांना गीता जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण पाच हजार एकशे बासष्टावी गीता जयंती साजरी करत आहोत. मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीला ही गीता जयंती साजरी केली जाते. या एकादशीला मोक्षदा एकादशी असेही म्हणतात. हिंदू धर्मात मार्गशीर्ष या महिन्याला अत्यंत विशेष आणि अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णांनी स्वतः म्हटले आहे, मासानाम मार्गशीर्षोहम, म्हणजेच महिन्यांमध्ये मी मार्गशीर्ष आहे. यावरूनच या महिन्याचे महत्त्व सिद्ध होते. या महिन्यात उपवास, नामस्मरण आणि भगवद्गीतेचे पठण केल्यास अधिक चांगले फळ मिळते. म्हणून हा महिना भगवान श्रीकृष्ण आणि भगवान विष्णूंना समर्पित केला जातो. गीता जयंती हा तो पवित्र दिवस आहे ज्या दिवशी भगवान श्रीकृष्णांनी कुरुक्षेत्राच्या रणांगणावर अर्जुनाला भगवद्गीतेचे अलौकिक ज्ञान दिले असे मानले जाते. गीतेमध्ये धर्म, कर्तव्य, भक्ती, ज्ञान आणि कर्म यावर आधारित जीवनातील सर्वोच्च तत्त्वज्ञान आणि आध्यात्मिक मार्गदर्शन समाविष्ट आहे. कुरुक्षेत्रातील गोंधळ, शंका आणि भीती दूर करण्यासाठी भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला आत्मज्ञान दिले आणि ते शब्द आजही आपल्याला मार्गदर्शन करतात. गीता आपल्याला सांगते की कर्तव्य करत राहा, फळांची चिंता करू नकोस. शांत मन, दृढ निश्चय आणि योग्य कृती हे यशासाठी महत्त्वाचे आहेत. तसेच खरा विजय बाहेर नव्हे तर आतल्या मनावर मिळतो. हे timeless ज्ञान आजही तितकेच प्रभावी आणि सत्य आहे. आजच्या धकाधकीच्या जीवनात गीता आपल्याला मानसिक शांतता, निर्णय क्षमता आणि सकारात्मकतेचा मार्ग दाखवते. प्रत्येक परिस्थितीत शांत राहण्याचा आणि योग्य कृती करण्याचा संदेश गीतेमध्ये आहे. या पवित्र दिवशी भक्त विविध धार्मिक आणि आध्यात्मिक उपक्रमांनी हा दिवस साजरा करतात. संपूर्ण भगवद्गीतेचे पठण किंवा दुसरा अध्याय किंवा बारावा अध्याय किंवा पंधरावा अध्याय या महत्त्वाच्या अध्यायांचे वाचन करतात. भगवान श्रीकृष्ण आणि भगवद्गीतेची विशेष पूजा देखील करतात. तसेच इतरांना भगवद्गीतेच्या प्रतींचे दान करणे हे अत्यंत पुण्यकारक मानले जाते.
म्हणून या पावन गीता जयंतीनिमित्त भगवान श्रीकृष्णांचे आशीर्वाद तुमच्या जीवनावर सदैव राहोत हीच सदिच्छा. चला तर मग गीतेतील कुठल्याही एका शिकवणीचे पालन आजपासून सुरू करूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जय श्रीकृष्ण.